लोणी ॲक्च्युली प्रवरा ही ऑलरेडी शिक्षणाचं माहेरघर आणि पंढरी आहेच आणि शिक्षकांना जून महिन्यामुळे आपल्याला जून जुलैमध्ये सगळ्यांना माहिती आहे शाळा असतात, पालकांनाही मुलांचे डबे ते द्यायचे असतात, कुणाच्या घरी आजारी लोक असतात आणि आम्हाला सगळ्यांना आषाढीला कधीच जाता येणार नाही, कारण जोपर्यंत आम्ही शिक्षक क्षेत्रात आहोत. त्यामुळे माझा एकच हेतू होता, ह्या मुलांना, या शिक्षकांना सगळ्यांना पंढरपूरला जर जाता येत नसेल तर आपण एक पंढरपूर इथं कसं बनवता येईल. आणि माझ्या टीमच्या आणि सगळ्या विद्यार्थी आणि बाकी सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला इथं सगळ्यांना वारीला आणता आलं. पालख्या आम्ही 4 पालख्या होत्या, सगळ्या पालख्या वेगवेगळ्या रूटमधून आल्या, म्हणजे ते प्रॉपर फिलिंग देता आली पंढरपूर बनवायची. तर त्या हेतूने खरा हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. आणि ग्रामीण भागातल्या त्या सगळ्या शाळा आहेत त्या सुद्धा याच्यात आणता आल्या सगळ्या, त्यामुळे त्याचा अजून एक वेगळा आनंद आहे की सगळ्या प्रवरातले सगळे घटक, कारखाना असू दे, प्रवरा कारखाना, प्रवरा बँक, जनसेवा फाउंडेशन, सगळ्यांनी मदत केली, सगळ्या गावकऱ्यांनी मदत केली आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकलो.
सर, किती संख्या होती
आणि काय संकल्पना होती, काय साकारलं होतं?
काय नेमकी संकल्पना कशी सुचली?
संकल्पना सुचायचं माझ्याकडे लहानपणी माझ्या आजोबांना आम्ही फार बघायचो. आजोबा आणि आजींना घरात सकाळी पांडुरंगाच्या अभंगापासूनच सुरुवात व्हायची, त्यामुळे पहिल्यापासून ते रुजलेलंच होतं. आणि मग आई आणि वडील या दोघे नामदार साहेबांनी ताईंनी सुद्धा ती संकल्पना बऱ्यापैकी ते आमच्या घरात रोज सकाळी अभंगाने सुरुवात व्हायची. आणि मग त्यामुळे कुठेतरी असं वाटायचं एक पंढरपूरकडे एक ओढ होती काय, आणि मला पण वारी चालायचं असं फार इच्छा होती, पण ते कधी जमलं नाही जबाबदारीतून किंवा काय काय वेगळ्या व्यापातून. मग आता ज्यावेळेस मी प्रवरेत आले आणि सगळ्या शिक्षकांबरोबर ज्यावेळेस बोलायचो आम्हाला फार वाटायचं, म्हणून त्या संकल्पनेत आम्ही सुरू केली की एक छोटा वारीचा कार्यक्रम व्हावा आणि मग वारी करताना मग रिंगण करावं, असं थोडं थोडं करत जसं मीटिंग्स वाढत गेल्या आणि त्या सगळ्या मीटिंग्सचं आज खरं फळ मिळालं आणि आम्ही हे टीमवर्कने इथे पोहोचू शकलो. ही संकल्पना होती की ज्या लोकांना नगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यातल्या मुलांना, आई वडिलांना, आजी आजोबांना, शिक्षकांना पंढरपूरला जाता येत नाही, त्यांच्यासाठी आपण पंढरपूर इथे बनवावं. शिक्षणाचं माहेरघर म्हणून लोणी ओळखलं जाणारं मुलांना आपण इथे आणलं आणि हे संस्कार ह्या वयापासून आपण त्यांना जर सुरू केले तर हे निश्चितपणे कुठे ना कुठे पुढे हे सगळ्यांना आपल्याला फायदेशीर राहणार आहे. त्यामुळे आम्ही खरं ही संकल्पना होती.